नमस्कार, मी सुवर्णा जोशी. आपण पुन्हा एकदा स्वागत या बुलेटिनमध्ये आणि आपण सुरुवातीलाच बघणार आहोत विधानसभा निवडणुकांचा महाराष्ट्रातला महासंग्राम सुरू झालेला आहे. पहिली महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आज दुपारी 12 वाजता होते आहे. ज्याची उत्सुकता होती, ज्याची अपेक्षा होती आणि ज्याची वाट आपण बघत होतो ती म्हणजे निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद. निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेनंतर आचारसंहिताही लागू होईल आणि या विधानसभा निवडणुकांच्या तारखा यामध्ये जाहीर होऊ शकतात. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून आपण अधिक माहिती घेऊया. प्रशांत, आपण काय सांगाल, किती वाजता ही पत्रकार परिषद सुरू होईल आणि तारखा जाहीर होतील विधानसभा निवडणुकांच्या, त्यामुळे उत्सुकता आहे?
बरोबर आहे सुवर्णा, खास करून जर बघितलं आपण तर आज दुपारी 12 वाजता निर्वाचन सदन जिथे केंद्रीय निवडणूक आयोगाचं कार्यालय आहे तिथे अत्यंत महत्त्वाची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. यामध्ये तीनही निवडणूक आयुक्त समाविष्ट असतील. मुख्य निवडणूक आयुक्त जे सुनील अरोरा आहे ते या संदर्भात पत्रकार परिषदेची घोषणा करतील. खास करून यामध्ये निवडणुकीच्या तारखांची घोषणा होईल आणि यामध्ये जी माहिती आम्हाला सूत्रांकडून सध्या ती मिळाली आहे, 2 नोव्हेंबरच्या पूर्वी निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याची सध्या तयारी निवडणूक आयोगाने दर्शवली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये एका टप्प्यात तर महाराष्ट्रामध्ये 2 टप्प्यात तर हरियाणामध्ये एका टप्प्यामध्ये निवडणूक होईल. साधारणतः महाराष्ट्राच्या विधानसभेची मुदत आहे ती 9 नोव्हेंबरपर्यंत आहे. पण यावेळेस खास करून ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाने ज्या पद्धतीने तयारी केलेली आहे की 2 नोव्हेंबरच्या पूर्वी संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पूर्ण करायची. फक्त 2च राज्यांच्या निवडणुका घोषित होतील, हरियाणा आणि महाराष्ट्राच्या. झारखंडच्या संदर्भातला निर्णय नंतर होईल आणि हरियाणातील 90 जागा आणि महाराष्ट्रातील 288 जागांच्या संदर्भात हा निर्णय होईल. यासोबत काही पोटनिवडणुकी देखील, काही राज्यातल्या ज्या पोटनिवडणुकी आहेत त्या देखील होण्याची शक्यता आहे. सोबत चर्चा अशी आहे की साताऱ्याच्या खासदार जे आहे उदयनराजे भोसले यांनी ज्या पद्धतीने राजीनामा दिलेला आहे त्यानंतर त्या जागेवर देखील पोटनिवडणूक घ्यायची लोकसभेची अशी एक सध्या चर्चा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं तर 2 टप्प्यामध्ये महाराष्ट्रातील निवडणुका होईल हे जवळपास निश्चित झालं असं म्हणावं लागेल.
नक्की
स्टुडिओ
नक्की. प्रशांत, मात्र खरं तर याच दिवसाची उत्सुकता होती आणि वाटही सगळे पक्ष पाहत होते, सामान्य लोकही पाहत होती की कधी एकदा या पत्रकार परिषदेला संबोधित केलं जातं आणि त्यातून विधानसभा निवडणुकांच्या तारखा समोर येतात. लगेचच आचारसंहिताही जाहीर होईल.
सुवर्णा, खास करून जर बघितलं ज्या पद्धतीनं परंपरा आहे केंद्रीय निवडणूक आयोगाची, जेव्हा निवडणूक आयोग पत्रकार परिषद घेतं, ज्यावेळेस घोषणा करतं आणि त्याच क्षणापासून आचारसंहिता लागू होतं, याची घोषणा खुद्द निवडणूक आयुक्त करतात. ही लोकसभेची परंपरा आहे, ही विधानसभेची परंपरा आहे, त्यामुळे आचारसंहिता देखील त्याच क्षणाला लागू होईल ज्यावेळेस पत्रकार परिषद सुरू होईल. आणि सोबतच जर बघितलं आपण अत्यंत महत्त्वाचं हे राहील की ज्या पद्धतीने हा सर्व निवडणुका होईल, कारण की अनेक पक्षांनी EVM बद्दल विरोध केला होता, पण त्या EVM मध्ये यावेळेस निवडणुका होणार आहे. आणि खास करून किती दिवसाचा कालावधी हा प्रचार आणि प्रसार करण्याकरता राजकीय पक्षांना मिळतो हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्की.
स्टुडिओ.
प्रशांत, पुन्हा एकदा सांगाल, जे न्यूज 18 लोकमतशी आत्ता जोडले गेलेले आहेत, 1 ते 2 टप्प्यांमध्ये निवडणुका होतील असं आपण म्हणताय, कुठे कुठे निवडणुका आहेत, तारखा जाहीर होतील तर त्या 2 टप्प्यांमध्ये सगळ्याच राज्यांमध्ये होतील का?
आणि खास करून जर बघितलं सुवर्णा, दोन जो आपण प्रश्न विचारला त्यामध्ये हरियाणामध्ये एका टप्प्यात तर महाराष्ट्रामध्ये दोन टप्प्यामध्ये निवडणुका होतील. खास करून ज्या पद्धतीनं पूर ज्या भागात पूर आलेला होता तो भाग दुसऱ्या टप्प्यातील अशा प्रकारची चर्चा आहे, जसं सातारा, सांगली, कोल्हापूर सोबतच इतरही जे जिथे जे जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यामध्ये मोठी पूर परिस्थिती होती, धुळ्यासारखं शहर आहे, या सगळ्या यांच्यामध्ये जर बघितलं आपण तर या भागामध्ये दुसऱ्या टप्प्यात होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र या भागांमध्ये पहिल्या टप्प्यात निवडणूक होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. ज्या पद्धतीची आखणी आहे आणि ज्या पद्धतीची तयारी निवडणूक आयोगाने केलेली आहे, हरियाणामध्ये जवळपास 90 जागा आहेत तर महाराष्ट्रामध्ये 288 जागा आहे.
नक्की
त्यामुळे पहिल्या टप्प्यामध्ये किती जागांवरती निवडणूक केंद्रीय निवडणूक आयोग घेतं हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्याच क्षणाला आचारसंहिता.
नक्की, आणि त्यामुळेच या पत्रकार परिषदेकडे सगळ्यांचं लक्ष आहे. प्रशांत, धन्यवाद, आपण ही महत्त्वाची माहिती दिली त्याबद्दल. आपण बघतोय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आज दुपारी 12 वाजता होते आहे. अख्ख्या महाराष्ट्राचं नव्हे देशाचंही लक्ष लागलेलं होतं. हरियाणा आणि महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि त्याच्या तारखा आज या निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर होतील. जसं आमचे प्रतिनिधी सांगत होते, महाराष्ट्रामध्ये 288 जागा आणि हरियाणामधल्या 90 जागा या दोन्ही ठिकाणी हरियाणामध्ये एका टप्प्यात आणि महाराष्ट्रात 2 टप्प्यामध्ये निवडणुका होणार आहेत अशी माहिती मिळतेय, पण त्यावर शिक्कामोर्तब अर्थातच या निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेमध्ये होईल. त्यामुळे 12 वाजता निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे, त्यामध्ये निश्चिती होईल किती तारखेला निवडणुका महाराष्ट्रात आणि हरियाणामध्ये आहेत. महाराष्ट्रामध्ये 2 टप्प्यांमध्ये निवडणुका असणार आहेत, 288 जागा आहेत आणि आता जेव्हा या तारखा जाहीर होतील तेव्हा महाराष्ट्रातलं चित्र पुन्हा एकदा बदलणार आहे. आपण थेट जाऊया आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांच्याकडे आणि त्यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. अक्षय, महाराष्ट्रामधल्या 288 जागांसाठी 2 टप्प्यांमध्ये निवडणूक होईल असं कळतंय, पण अर्थातच त्यावर शिक्कामोर्तब या निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेनंतर होईल आणि मग रणधुमाळी महाराष्ट्रातली अधिक वाढत जाणार आहे, काय सांगाल?
बघितलं तर सगळ्याच राजकीय पक्षांना आपल्याला निवडणुकीची घोषणा कधी होते याची प्रतीक्षा लागलेली आहे, कारण आचारसंहिता लागेल आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये निवडणुकीची रणधुमाळी बघायला मिळेल, निवडणुकीचा महासंग्राम बघायला मिळेल. आणि आज शक्यता अशी वर्तवली जाते की 12 वाजता जी निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होणार आहे, या 12 वाजता होणाऱ्या पत्रकार परिषदेत संपूर्ण निवडणुकीचा तारीख निहाय जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम जाहीर होणार आहे. या कार्यक्रम जे माहिती आपल्यापर्यंत येत आहे, जी शक्यता वर्तवली जाते यानुसार महाराष्ट्रामध्ये 2 टप्प्यांमध्ये या निवडणुका होतील आणि सगळ्यात महत्त्वाचं दिवाळीपूर्वी मतदान होण्याची शक्यता आहे. एकंदरीत महाराष्ट्राची जर परिस्थिती आपण बघितली तर अजूनही महाराष्ट्रातले राजकीय गणित जे असतात हे राजकीय गणित अजूनही स्पष्ट झालेले नाहीत, राजकीय चित्र या ठिकाणी स्पष्ट झालेले नाही. तर भारतीय जनता पार्टी आणि shiv sena यांची युती आता होणार की नाही हे स्पष्ट झालेलं नाही, मनसे निवडणूक लढणार की नाही हे स्पष्ट झालेलं नाही. अशात जर आज घोषणा झाली तर सगळ्या पक्षांसमोर आव्हान असणार आहे की लवकरात लवकर निवडणुकीची तयारी करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आव्हान असणार आहे.
नक्की अक्षय, नक्की
सगळ्यात महत्त्वाचं निवडणूक काँग्रेसची.
नक्की अक्षय, धन्यवाद आपण तूर्तास ही माहिती दिल्याबद्दल. आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आपल्याला अधिक माहिती देत होते. आता आपण पुढच्या बातमीकडे वळतोय. येत्या 1-2 दिवसांमध्ये युती जाहीर करू असं uddhav thackeray म्हटलंय. युतीचा फॉर्म्युला सुद्धा ठरल्याचं ते सांगतायत. चंद्रकांत